Maharashtra तील विविध खासगी शाळांद्वारे तसेच खासगी बस ऑपरेटर्सद्वारे चालवल्या जाणाऱ्या स्कूल बसेसच्या कार्यपद्धतीबाबत पालकांकडून मोठ्या संख्येनं तक्रारी आल्यानं Maharashtra परिवहन विभागानं या समस्येवर तोडगा काढण्यासाठी महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. आगामी शैक्षणिक वर्षापासून खासगी स्कूल बसेससाठी नवीन नियमावली लागू करणार असल्याची माहिती राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सोमवार दिनांक 24 फेब्रुवारी रोजी दिली. तसेच या नियमांचे पालन न करणाऱ्या स्कूल बसेसवर कठोर कारवाई केली जाणार असल्याचेही त्यांनी सांगितले. हे नियम नेमके काय आहेत, यामध्ये कोणते बदल होणार, याविषयीच माहिती घेऊया आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत नितेश काळे. शालेय विद्यार्थ्यांची वाहतूक करणाऱ्या खासगी स्कूल बससाठी आगामी शैक्षणिक वर्षापासून नवी नियमावली निश्चित करण्यात येणार आहे. त्यासाठी निवृत्त परिवहन अधिकारी जितेंद्र पाटील यांच्या अध्यक्षतेखाली एक सदस्यीय समिती नेमण्यात आली असून त्यांना पुढील एका महिन्यामध्ये या संदर्भातला अहवाल सादर करण्याच्या सूचना या समितीला देण्यात आल्या आहेत, अशी माहिती राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सोमवारी दिली. विद्यार्थ्यांना शाळेत नेण्यासाठी खासगी संस्थांमार्फत हजारो स्कूल बसेस चालवण्यात येतात. या स्कूल बसच्या माध्यमातून अनेक संस्था चालक पालकांची आर्थिक लूट करत असल्याच्या तक्रारी परिवहन विभागाला प्राप्त झाल्या आहेत. या तक्रारींची दखल घेत मंत्री सरनाईक यांनी सोमवारी विभागाच्या अधिकाऱ्यांसमवेत बैठक घेतली. या बैठकीत येत्या शैक्षणिक वर्षापासून खासगी स्कूल बसेससाठी नवी नियमावली निश्चित करण्यासाठी एकसदस्यीय समिती नेमण्याचा निर्णय झाला. ही नवी नियमावली निश्चित करण्यासाठी निवृत्त परिवहन अधिकारी जितेंद्र पाटील यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती तयार करण्यात आली आहे. तसेच या संदर्भात सन 2011 मध्ये विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या रिक्षा चालकांची मनमानी रोखण्यासाठी मदान समितीनं ज्या उपाययोजना सुचवल्या होत्या त्याही विचारात घेतल्या जाणार आहेत. या सर्वकष अहवालांच्या आधारे नवीन शैक्षणिक वर्षापासून स्कूल बसेससाठी नियमावली निश्चित केली जाणार आहे. या समितीला पुढील एक महिन्यामध्ये हा अहवाल सादर करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. पनवेल आणि बदलापूर सारख्या ठिकाणी घडलेल्या घटना या अत्यंत अप्रिय आणि धोकादायक असून विद्यार्थ्यांची सुरक्षितता विचारात घेता प्रत्येक बसमध्ये पॅनिक बटन, आग प्रतिबंधक स्प्रिंकलर, GPS यंत्रणा, CCTV कॅमेरे आदी उपकरणे असणे आवश्यक आहे. तसेच पालकांकडेही या बसमधील CCTV कॅमेऱ्याचा ॲक्सेस असणंही आवश्यक आहे, जेणेकरून बसमध्ये भविष्यात विद्यार्थ्यांच्या बाबतीत कोणतीही अप्रिय दुर्घटना घडणार नाही. या सर्व सूचनांचा विचार करून पाटील समितीनं आपला अहवाल सादर करावा अशा सूचना मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिल्या आहेत.
त्यामुळे राज्यातील स्कूल बसेससाठी लवकरच हे नवीन सुरक्षा नियम लागू होणार आहेत. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी बसेसमध्ये GPS, CCTV कॅमेरे, सीट बेल्ट्स आणि महिला अटेंडंट असणं बंधनकारक करण्याचा विचार सरकारनं केला आहे. नवीन नियमांनुसार सुरक्षा यंत्रणेत काही महत्त्वाच्या बाबींचा समावेश करण्यात आलाय. आपत्कालीन परिस्थितीमध्ये त्वरित मदतीसाठी पॅनिक बटन, आग नियंत्रणासाठी आग प्रतिबंधक स्प्रिंकलर, बसचे थेट लोकेशन पाहण्यासाठी GPS tracking system, तसेच विद्यार्थी आणि बस कर्मचाऱ्यांच्या हालचालीवर नियंत्रण ठेवण्यासाठी CCTV कॅमेरे या सुविधा बसेसमध्ये दिल्या जाणार आहेत. ज्या शाळा किंवा बस ऑपरेटर्स पालकांकडून वाहतूक शुल्क आकारतात त्यांच्यासाठी ही प्रणाली बंधनकारक असणार आहे. या प्रणालीद्वारे बसच्या हालचाली आणि आतील घडामोडींवर सतत देखरेख ठेवली जाईल. या सुरक्षा नियमांचे पालन न करणाऱ्या स्कूल बसेसवर कठोर कारवाई केली जाणार आहे. नियमांचे उल्लंघन केल्यास संबंधित बस ऑपरेटरचा परवाना रद्द केला जाण्याची शक्यता आहे. ज्या स्कूल बस संस्था चालकांच्या माध्यमातून चालवल्या जातात त्या संदर्भातही पालकांकडून अनेक तक्रारी आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं शैक्षणिक वर्षाच्या एकूण कालावधीपैकी म्हणजेच 10 महिने या स्कूल बसेस विद्यार्थी वाहतूक करतात, परंतु प्रत्यक्षात संपूर्ण वर्षाचे अवाजवी शुल्क आकारले जाते. तसेच शालेय शुल्क आणि स्कूल बस शुल्क हे एकाच वेळी आकारले जात असल्यानं त्याचा प्रचंड मोठा आर्थिक बोजा पालकांवर पडतो, जे अत्यंत अन्यायकारक आहे असे अनेक पालकांचे म्हणणे आहे. त्यामुळे संबंधित स्कूल बस चालकांनी 12 महिन्यांऐवजी केवळ 10 महिन्यांसाठीचे विद्यार्थी वाहतुकीचे शुल्क एकाच वेळी न आकारता दर महिन्याला स्वीकारावे अशी मागणी पालकांकडून होत आहे. तर या स्कूल बसेस संदर्भातील नव्या नियमांविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.